वर्ध्याच्या arvi तालुक्यातील मांडला गावानजीक असलेल्या जंगलातून तीन वर्षाचा मुलगा अचानक गायब झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे वन विभाग आणि पोलिसांचा चमू या जंगलाचा पूर्ण भाग पिंजून काढत आहे. बारा मार्च पासून मुलगा बेपत्ता झालाय. पोलीस मुलाचा सध्या शोध घेत आहेत. आई जंगलामध्ये सरपण आणायला तर वडील कामानिमित्त बाहेर गेले असताना अशामध्येच हा मुलगा अचानक बेपत्ता झाल्यानं मुलाच्या आईनं मुलगा सापडत नसल्यानं एकच आक्रोश केलेला होता. पोलिसात तक्रार देखील केली आणि त्यानंतर वन विभाग आणि पोलिसांकडून या मुलाचा शोध सध्या सुरू आहे.
पूर्ण एरियामध्ये आपण आपल्या जो जितके वन विभागाचे अधिकारी कर्मचारी त्यांनी पूर्ण सर्च मोहीम केली पहिल्या दिवशी तरी. दुसऱ्या दिवशी आपण पोलिसांसोबत जॉईंट ऑपरेशन करून शंभर ते दीडशे लोकांनी आजूबाजूचा जो एरिया होता पूर्ण, की बिबट किंवा अस्वल किंवा वन्य प्राण्यापासून काही झालं असेल, त्याच्या नेलं असेल किंवा काही झालं असेल तर ते पूर्ण आपण तपासण्याचा प्रयत्न केला. पण कुठेही आपल्याला वन्य प्राण्याचे पगमार किंवा काही जवळपासच्या एरियामध्ये आपल्याला असं आढळून आलं नाही की वन्य प्राण्यांनी मुळे झाला असावं सध्या स्थितीत तरी. तरी आपले अजूनसुद्धा प्रयत्न चालू आहेत.